नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे YBD Academy या मराठी एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरतीची फॉर्म भरण्याची प्रक्रिया चालू होती आणि फॉर्म भरण्याची आज शेवटची तारीख होती आणि वेबसाईट बंद झालेली आहे. मुदतवाढ भेटेल की नाही असे विद्यार्थ्यांचे वारंवार प्रश्न येत आहे. कोणकोणते error येत आहे, मुदतवाढ होईल की नाही, वेबसाईट कशा प्रकारे error देत आहे, संपूर्ण माहिती सांगणार आहे. अशाच प्रकारचे माहितीचे व्हिडिओ सर्वात प्रथम बघत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनलाही ऑन करा. तर विद्यार्थी मित्रांनो, कंप्लीट 11 वाजून 45 मिनिटापर्यंत, 11 वाजून 45 मिनिटापर्यंत वेबसाईट बरोबर क्लिअर चालली होती. त्याच्यानंतर या ठिकाणी 11:50 नुसार तर आत्ता या ठिकाणी वाजलेले आहेत 11:42 पर्यंत या ठिकाणी, सॉरी 12:42 पर्यंत प्रॉब्लेम देत आहे. जवळजवळ 1:45 मिनिट ते 1 तास होत आलेला वेबसाईट प्रॉब्लेम देत आहे. कोणकोणते प्रॉब्लेम देत आहे हे देखील तुम्हाला डिटेल्समध्ये सांगणार आहे. मुदतवाढ होईल की नाही हे देखील सांगणार आहे. तर या ठिकाणी फॉर्म भरण्याची मुदत राहिलेली आहे. फक्त या ठिकाणी 11 तास इथे दाखवत होते, मी स्क्रीनशॉट काढला त्यावेळेस. आता या ठिकाणी जवळजवळ तुमच्याकडे फक्त 10 तास बाकी आहे फॉर्म भरण्यासाठी. ठीक आहे, आता एक पॉईंट येथे लक्षात घ्या, मुदतवाढ होईल की नाही हे कोणी सांगत नाही. आता याच्यामध्ये कोणकोणते प्रॉब्लेम देत आहेत हे तुम्हाला सांगतो. या ठिकाणी please try again after some time. आता ज्यावेळेस नवीन रजिस्ट्रेशन आधार कार्ड आपण टाकतो आणि OTP submit करतो त्यावेळेस इनव्हॅलिड आधार, इनव्हॅलिड OTP असा देखील म्हणजे ऑप्शन दाखवत आहे. त्याच्यानंतर please try again after some time म्हणजे नंतर प्रयत्न करा असे सांगत आहे. वारंवार तुम्हाला या ठिकाणी इनव्हॅलिड पेज आणि वेगवेगळे इरज, फोटो सही अपलोड होत नाही, रजिस्ट्रेशन होत नाही, त्याच्यानंतर फॉर्म सबमिट होत नाही, पेमेंट आपल्या मोबाईलमधून कट होऊन जाते तरी देखील सक्सेस दाखवत नाही, असे सर्व प्रॉब्लेम येथे चालू आहेत. आणि जर तुम्ही येथे विचार केला तर अजून हजारो विद्यार्थी फॉर्म भरण्याचे बाकी आहेत. काल रात्री खूप विद्यार्थ्यांनी फॉर्म कॅन्सल केले आहेत आणि फॉर्म भरण्याची नवीन कॅन्सल केले आहे आणि नवीन फॉर्म भरायचे आहेत आणि आता वेबसाईट बंद झालेली आहेत. आता या ठिकाणी याच्याबद्दल कोणतेही या ठिकाणी अपडेट नाही, मुदतवाढ होईल की नाही. हजारो यूट्यूबवाले, टेलिग्राम ग्रुपवाले सांगेल की तुम्हाला 100% मुदतवाढ होईल, परंतु याच्याबद्दल ऑफिशियल अपडेट अजून कोणत्याही प्रकारची आलेली नाही. मुदतवाढ झाल्याच्या नंतर सर्वात पहिल्यांदा तुमच्यापर्यंत अपडेट दिली जाईल. शक्यतो या ठिकाणी हा वेबसाईटचा प्रॉब्लेम एखादा तास चालू शकते, नंतर वेबसाईट चांगली चालू शकते आणि मुदतवाढ होणार नाही असे देखील होऊ शकते. परंतु मुदतवाढ होणार आहे की नाही हे डिटेल्समध्ये कोणालाही माहीत नाही, कोणत्याही प्रकारचे अजून अपडेट नाही. परंतु वेबसाईटला सकाळी 11:30 वाजेपासून आता या ठिकाणी 1 वाजत आलेला आहे. वेबसाईटला अनेक वेगवेगळे error येत आहे, फोटो सही अपलोड होत नाही, वेबसाईट या ठिकाणी नवीन रजिस्ट्रेशन ॲक्सेप्ट करत नाही. त्याच्यानंतर फॉर्म जतन कराच्या ऑप्शनवरती शेवटला जातो, तिथे देखील फॉर्म ॲक्सेप्ट होत नाही, पेमेंट देखील होत नाहीत. अशा वेगवेगळे प्रॉब्लेम चालू आहेत. त्याच्यामुळे मुदतवाढ होईल की नाही या भरोशावरती बसू नका. वेबसाईटवरती पुन्हा पुन्हा प्रयत्न करत राहा फॉर्म भरण्यासाठी. मुदतवाढ झाल्याच्या नंतर सर्वात पहिल्यांदा अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवली जाईल.
आता पोलीस भरतीच्या सरावासाठी स्मार्ट स्टडी नांदेड यांनी लॉन्च केलेली बेस्ट पुस्तके पोलीस भरती 212 पत्रिका संच आणि पोलीस भरती 411 प्रश्नपत्रिका संच, दोनही पुस्तकांमध्ये इथून मागे झालेल्या नवीन आणि जुन्या सर्व प्रश्नपत्रिका स्पष्टीकरणासहित कव्हर करण्यात आलेल्या आहेत. दोनही पुस्तके सर्वत्र महाराष्ट्रामध्ये उपलब्ध असल्यामुळे कोणत्याही जवळच्या पुस्तक विक्रेत्याकडून कमी किमतीमध्ये डिस्काउंटमध्ये खरेदी करू शकतात आणि जर ऑनलाईन घ्यायची असेल तर ॲमेझॉन, फ्लिपकार्टवरून खरेदी करू शकतात. विद्यार्थी मित्रांनो, मुदतवाढ जर होणार असेल आणि मुदतवाढ झाली तर सर्वात पहिल्यांदा तुमच्यापर्यंत अपडेट पोहोचवली जाईल. आता एवढेच सांगेल की जेवढे मुले फॉर्म भरण्याची बाकी आहेत त्यांनी वेबसाईट चालू होण्याचा या ठिकाणी वेट करा आणि चालू झाली तर लगेच फॉर्म भरून टाका. वेबसाईट आणि मुदतवाढ झाल्याच्या नंतर अपडेट तुम्हाला दिली जाईलच.